घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शेतकरी कष्टकरी आघाडी सरकार, काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी, वंचित बहुजन, हमाल मापाडी सर्व मिळून भारत बंद, हायवेला केला चक्काजाम. अलाने येथील वाळू माफिया यांच्या पत्रकारावरील भ्याड हल्ल्याविरोधी धुळे पत्रकार संघातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. शेतकऱ्यांचे तीन कायदे रद्द व्हावे म्हणून भारत बंदमध्ये राज्य सरकारी कर्मचारी सहभागी होऊन माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. 8 डिसेंबर रोजी नॅशनल हायवे येथे धाक, दहशत, आदळ आवार न होता शांततेत शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यात आला. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित आघाडी, डाव्या पक्षांनी महामार्ग धरले. त्यामुळे महामार्गावरील वाहनांच्या हजारोंच्या संख्येने रांगाच रांगा लागल्या होत्या. रस्त्यावरती जवळजवळ एक तास आंदोलन करण्यात आले. धुळे शहरात भारत बंदला मात्र संमिश्र प्रतिसाद मिळताना दिसून आला. केंद्र सरकारने पारित केलेल्या कृषी कायद्यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी दिल्लीत तीव्रता आणि व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. केंद्र सरकारशी झालेल्या चर्चेच्या फेऱ्यामधून काहीच निष्पन्न होत नाही. या आंदोलनाच्या वेळी हिलालअण्णा माळी, एन सी आबा पाटील, नंदू यलमामे, जोसेफ मलबारी, यशवंत पाटील, गायत्री पाटील, इरफान सय्यद, समीर शेख, नाना सैंदाने, रणजित भोसले, किरण शिंदे, किरण पाटील, श्यामकांत सोनार, महेश मिस्त्री, राजेंद्र पाटील, हेमंत मदाने, सुनील नेरकर, तेजस गोटे, सत्यजित सिसोदे, प्रमोद सिसोदे, राजू चौधरी, रजनीश निंबाळकर, मुकुंद कोळवले, गुफरान पोपटवाले, बाजीराव पाटील, दरबार सिंग गिरासे, अप्पा खताळ, गंगाराम कोळेकर आदी सर्व उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय?
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी हे सरकार खाली खेचलं पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी जिवंत ठेवायचा असेल, देश जिवंत ठेवायचा असेल तर या सरकारला खाली खेचलं पाहिजे. मोदीला शेतकऱ्यांची काही पडलेली नाही आणि म्हणून हे आंदोलन आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन सुरू केलं, सिंधू सीमेवर जे सुरू केलं आणि शेतकऱ्यांनी सरकारचं जेवण सुद्धा टाळलं, या शेतकऱ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. शेतकरी आता जागृत झालेला आहे. देशाच्या पंतप्रधानांनी ओळखलं पाहिजे की हा जागृत शेतकरी केव्हाही दिल्लीचा तख्ता उलथवू शकतो, अशी परिस्थिती आहे. विरोधी पक्षाला बदनाम करण्याकरता हे सरकारी यंत्रणेने चालवलेलं आणि सरकारी पुढाऱ्यांनी चालवलेलं एक खोटं आंदोलन आहे असं मला वाटतं. केंद्रीय मंत्री काही म्हणतात की शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे आहेत, खोटी गोष्ट आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारे हे कायदे आहेत, शेतकऱ्यांना जीवनात उठवणारे हे कायदे आहेत, शेतकऱ्यांना वेठबिगार करणारे हे कायदे आहेत आणि म्हणून हे कायदे रद्द केले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
वर्षापासून शेतकरी सरसकट कर्जमाफी मागतो. मग मोदीजींना 7 वर्षात शेतकऱ्यांना जे हवंय ते देता आलं नाही का? जे नको तेच सातत्याने लहान पोराला नाक दाबून औषध पाजल्यासारखं हे कायदे लादले जात आहेत. एखाद्या आतंकवाद्याला ज्याप्रमाणे वागणूक दिली जाते, याच धुळ्यातला चंदू चव्हाण चुकून पाकिस्तानच्या सीमेत घुसले तर याच भाजपच्या नेत्यांनी हळहळ व्यक्त केली. मग आज याच भारत देशामधल्या भारतातल्या शेतकऱ्यांना तुम्ही अशी वागणूक देतात, खरं तर सरकारला लाज वाटली पाहिजे. तुम्ही अश्रुधुरांचा वापर करतायत, तुम्ही लाट्या हाणतायत, पण शेतकऱ्यांवर तुम्ही गोळ्या घातल्या तरीही शेतकरी मागे हटणार नाही, हा शेतकऱ्यांनी निर्धार घेतला आहे. या देशबंदात संपूर्ण देशाने पाठिंबा नोंदवला आहे. मी विनंती करते की तमाम जनतेने सुद्धा याला पाठिंबा दिला पाहिजे. आदरणीय देशाच्या पंतप्रधानांना आम्ही फुलपाखरांमध्ये रमताना पाहिलं, आम्ही मोराशी बोलताना पाहिलं, एका अभयारण्यात पोपटांशी खेळताना पाहिलं. आदरणीय देशाचे पंतप्रधान पोपटांना खेळू शकतात हे त्यांचं कसं बसलं तरी देशाच्या शेतकऱ्यांना ते फसवू शकत नाहीत, ही वास्तवता आहे. 7 वर्षात आधार कार्ड देण्याशिवाय यांनी शेतकऱ्यांना असं काय मोठं दिलंय याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. खरं तर त्यांनी 2-2 हजार रुपये खात्यावर दिले, पण अक्षरशः सांगायला सुद्धा लाज वाटते. ज्या घरात 2 लोकांना 2-2 हजार रुपये येत आहेत त्यांना आता 4-5 दिवसांपूर्वी नोटीस आल्या आहेत की ज्यांना एकाच घरात 2 लोकांना पैसे आले तर त्यांनी एकाचे पैसे परत पाठवा. हे पहिलं सरकार देशातलं असं आहे की ते शेतकऱ्यांपासून पैसे मागत आहे. खरं तर या सरकारचा धिक्कार आहे. शेतकरी तुम्ही फक्त सत्तेवर बसवताना पाहिलाय, पण भविष्यातला शेतकरी सरकारला अशा सरकारला उठवल्याशिवाय राहणार नाही, हा शेतकऱ्यांचा निर्धार.
बनवून खात आहे. हे जर खलिस्तानवादी असते तर परदेशातून त्यांना आलेले असते मदती. मित्र, ते खलिस्तानवादी नाही, ते खरे शेतकरी आहे आणि भारतातले सगळे शेतकरी त्यांच्या बाजूने, त्यांच्या समर्थनार्थ यापुढे पण ते जेव्हा जेव्हा हाक देतील तेव्हा उतरल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातून खूप मोठी संख्या शेतकऱ्यांची दिल्लीला गेलेली आहे, कर्नाटकमधून सुद्धा गेलाय, केरळमधून सुद्धा गेलाय, अगदी कन्याकुमारी पासून पण गेलाय. या सरकारने सगळ्यात वाईट गोष्ट केलेली आहे. हे तीन कायदे आणताना या सरकारने कोणत्याही शेतकऱ्याला विचारात घेतलेलं नाही. ज्याप्रमाणे अचानक जीएसटी जाहीर केली, ज्याप्रमाणे अचानक नोटबंदी जाहीर केली, याच पद्धतीने त्यांनी हा कायदा सुद्धा अंमलात आणला. तर नाहीये, बीजेपीचे जे बगलबच्चे आहेत, अडाणी अडवाणी असे मोठे मोठे लोक जे बगलबच्चे आहेत, त्यांना कशा पद्धतीने फायदा करून देता येईल. पंजाब, हरियाणा, बिहार, राजस्थान या भागातल्या ज्या सुपीक जमिनी आहे या कशा पद्धतीने हडप करता येईल आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आणून त्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून शेतकऱ्याला कसं लुटता येईल, त्याला कसं नागो करता येईल, हा त्यांचा उद्देश आहे. हे सरकार भांडवलशाही लोकांच्या समर्थनामध्ये असणारं सरकार आहे. हे सरकार पैसेवाल्यांचं सरकार आहे. हे सरकार गरिबाच्या बाजूने विचार करणारं सरकार नाही.
135 कोटी या देशातली लोकसंख्या आहे आणि दुर्दैवाने या देशावर एका बैलजोडीचं राज्य आहे. ती बैलजोडी म्हणजे हा फेकू मोदी आणि दुसरा त्याचा बाप अमित शाह. जे मोदीला शक्य नाही ते शाह करता आणि जे शाहला शक्य नाही हे मोदी करता. आपण सगळे सुज्ञ, आपण इतिहास वाचलेला आहे. इंग्रज जेव्हा आले होते, ईस्ट इंडिया कंपनी आली होती, ही अशाच पद्धतीने आली होती. भाग भांडवलच्या माध्यमातून नंतर त्यांनी 150 वर्ष या देशावर राज्य केलं. आजही हा फेकू मोदी काही वेगळं करत नाहीये. ईस्ट इंडिया कंपनीच्या पावलावर पाऊल ठेवूनच हा मोदी आणि हा शाह चालतोय. आणि याचे जे जे दोघांचे हे नाजायचे अवलाद आहे, अदानी आणि अंबानी, यांना खतपाणी घालायचं काम करतोय. अपर क्लास नाही तर लोअर क्लास. नुकसान तुमचं माझं, मी जे बोलतोय हे घरात बसलेले लोक आहेत त्यांनाही जागा करण्याकरता बोलतोय की घरात बसले तरी तुम्ही वाचणार नाही. आपण तरी आपल्या मुलं बाळांकरता छत केली, पण आता हे जे जे जन्माला घालतील मुलं, हे त्यांच्या पोरांचे तुम्ही हाऊसमौज सुद्धा पूर्ण करू शकत नाही. सगळ्यात पहिले या मोदी आणि शाहने या आरामखोरांच्या अवलादींनी जसंच्या तसं दाखवायचं, सगळ्या गोष्टींना परिणाम मी तयार आहे. या आरामखोर मोदींनी कुणाला विश्वासात न घेता पहिले नोटबंदी केली. यांची स्ट्रॅटेजी बघा, सगळ्या राजकीय पक्षांची वैचारिक पातळी संपते तेव्हा या भामट्यांची सुरू होते भाजपवाल्यांची. हा जगभर हिंडला हा फेकू मोदी, एकही मोठा प्रकल्प या आरामखोरांनी आणला नाही. कमीत कमी 1.5 ते 2 लाख कोटी रुपये स्वतःच्या दौऱ्यावर या भारतीयांच्या पैशावर हा आरामखोर मोदी मजा मारतोय, हे ठामपणे मी सांगतो. 6 वर्षापासून फिरून राहिला. माझा मीडियाला प्रश्न आहे, जसे हे बाकीचे हिंदी चॅनलवाले, हे बगल बच्चे जे मोदीच्या मांडीवर बसलेले, ते फक्त टूम सोडता आणि नंतर विरोधकांना, म्हणजे जे प्रश्न आम्हाला भाजपवाल्यांनी विचारायला पाहिजे तर आम्ही त्यांना नागडं करू. भाजपवाल्याने, भाजपवाले ही जी इलेक्ट्रॉनिक हिंदी मीडिया आहे यांना छू करते विविध प्रकारच्या राजकीय पक्षांवर. हिंदी चॅनल आहे, हे सगळे ते मोदीचे नाजायज अवलाद होऊन बसलेले. तर खरंच या मोदी भामट्यामध्ये धमक असेल तर ये रामलीला मैदानवर समोरासमोर करून घे. काय 6 वर्षामध्ये तू दिवे लावले, पैसे तर काही आणलेच नाही, सगळे पैशाची विल्हेवाट लावून टाकली. हेच लोक सत्तेत बसलेले, यांचे जे भाजपचे जे भडवे आहेत, हे लोक नकली नोटा चालवता आणि त्या मुसलमानांना बदनाम करता. अरे मोदी शाह, तुला नाही तर का तुझ्या बापाला जनता जाब विचारेल का? तुझ्या बापाला विरोधी पक्ष प्रश्न विचारतील का? जो सत्तेवर बसलेला आहे प्रश्न त्यालाच विचारले जातात. आणि जर एवढे मोदी भक्त आहे, त्या भक्तांनाही माझा प्रश्न आहे, अच्छे दिनच्या नावावर आणि सगळे वेगवेगळे लुभावणे स्लोगन देऊन देऊन या देशाची सत्ता काबीज केली, किती गोरगरिबाला त्याचा न्याय मिळाला हे सांगा. आणि अंतिम हेच सांगतो, जर शेतकऱ्यांचे हे तिघ कायदे जर रद्द झाले नाही तर मग येणारं आंदोलन, हे कायदे तर सोडा, मोदी शाह तुमच्या ढुंगणावर लात मारून तुम्हाला केंद्राच्या सत्तेत बेदखल केल्याशिवाय भारतीय जनता स्वस्त बसणार नाही.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.